तुमचं annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी कालच गावाला गेली होती आणि तुम्ही बघू शकता की सकाळची वेळ आहे आणि हे घराच्या घरा घराच्या पुढचं अंगण आहे. बऱ्यापैकी ऊन आलेलं आहे आणि आईने खूप छान मस्त खाटेवरती आणि या अंगणामध्ये मूग भिजवलेले मूग सुकत टाकलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता सोनपरी छान मस्त बसलेली आहे. मी तिला फूड दिलेलं आहे. तर मी आता मागच्या दारी आलेली आहे आणि मागच्या दारी चूल आहे. तर या चुलीवरती आई सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम छान मस्त पाणी तापवते. त्यानंतर इथे मागच्या दारी खूप छान मस्त अशी आईने झाडं लावलेली आहेत. तर आज मला चुलीवरती नाश्ता करायचा आहे. मी सगळ्यांसाठी आज नाश्ता करणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात की काल रात काल संध्याकाळी आम्ही जत्रेत गेलो होतो आणि तिथे प्रसाद म्हणून कुरमुरे होते आणि पप्पांनी एक पायली भरून कुरमुरे विकत घेतले होते. आता या कुरमुरांचं करायचं काय, तर म्हणून मला पप्पांनी सांगितलं की तुला या कुरमुरांचं काय करता येईल का, मला फोडणीला टाकून देशील का? तर मी त्यांना म्हणाले की पप्पा मी जर तुम्हाला चिवडा करून दिला तर? तर पप्पा बोलले, अगं हो चालेल की, दे ना, मला खायचा आहे. तर मी आज सगळ्यांसाठी नाश्त्याला चिवडा करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मी एक प्लॅस्टिकचा भांडा घेतलेला आहे, म्हणजे प्लॅस्टिकचा डबा घेतलेला आहे. त्यामध्ये मी ही चुलीवरची राखाडी काढून घेतलेली आहे. आता ही जी चुलीवरची राखाडी आहे तर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. छान मस्त याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्याचं जी बॅक साईड आहे म्हणजे बॅ पातेल्याचा जो बूड आहे, आता मी तुम्हाला सांगेल की गावाकडे आपण कसं बोलतो की बॅक साईड, पण गावाकडे पातेल्याचा बूड बोलतात. तर तर मी ते खालच्या बाजूने पूर्णपणे अशा पद्धतीने राखाडी लावून घेतलेली आहे. थोड्या वेळासाठी मी उन्हात ठेवलेलं आहे, अगदी एक दोन मिनिटांसाठी आपल्याला उन्हात ठेवायचं आहे ती राखाडी सुकण्यासाठी. आता आपण पातेल्याला राखाडी का लावून घेतल्याचं कारण पण तसंच आहे, कारण हे पातेलं आहे काळं पडू नये म्हणून आपण इथे ही राखाडी लावून घेतलेली आहे. गावाकडे शक्यतो चुलीवरती जेवण करताना स्टीलचा भांडा असू दे किंवा ॲल्युमिनियमचा भांडा असू दे, त्याला आधी राखाडी लावून घेतली जाते आणि मगच जेवणाला सुरुवात केली जाते, जेणेकरून जो पातेला असतो तो काळा पडू नये म्हणून. तर इथे मी चूल पेटून घेतलेली आहे, त्यावर ते छान मस्त मी भांडा म्हणजे पातेलं ठेवलेलं आहे. झाडावरचा कढीपत्ता तोडून घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ते मी मिरची, त्यानंतर लसूण, कढीपत्ता आणि खारे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकतात मी पातेल्यामध्ये ऑइल ॲड करून ते गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी सर्वप्रथम मिरच्या तळून घेतलेल्या आहेत.
त्यानंतर आपण लसूण ॲड करणार आहोत. तर मी इथे एका लसणाचे मी दोन भाग केलेले आहेत किंवा तुम्ही लसूण बारीकसुद्धा चॉप करू शकतात. छान मस्त अगदी ब्राऊन होईपर्यंत, म्हणजे अगदी ब्राऊन आणि कुरकुरीत होईपर्यंत छान मस्त आपला हा लसूण त छान मस्त तळून घ्यायचा आहे. आणि इथे मी कढीपत्तासुद्धा ॲड केलेला आहे. छान मस्त आपल्याला कढीपत्तासुद्धा छान व्यवस्थित अगदी एक दोन मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि लसूण आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला राई ॲड करायची आहे. राई ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये कुरमुरा ॲड करणार आहोत. तर मी ते कुरमुरा ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान मस्त आपल्याला हा कुरमुरा अगदी कुरकुरीत होईपर्यंत या चुलीवरती भाजून घ्यायचा आहे. फ्राय करत म्हणजे फ्राय करून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा की जेव्हाही आपला कुर कुरमुरा कुरकुरीत करायचा असतो ना, तेव्हा आपल्याला ते सतत फ्राय करावं लागतं. तर तुम्ही इथे बघू शकतात. तर इथे आपला हा जो कुरमुरा आहे, इथे आपला हा जो कुरमुरा आहे तर बऱ्यापैकी असा कुरकुरीत झालेला आहे. तर आता आपण जे तळून घेतलं होतं म्हणजे मिरची, त्यानंतर कढीपत्ता, लसूण आणि हे खारे शेंगदाणे ते आपल्या यामध्ये ॲड करायचे आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे ना मी ठरवलंच होतं की गावाला गेली ना की छान मस्त चुलीवरती काहीतरी एक दुसरा तरी पदार्थ आपण नक्की ट्राय करूया. तर मी आज फायनली चुलीवरती चिवडा केलेला आहे. हा तर तुम्ही अशा पद्धतीचा चिवडा आहे तुम्ही नाश्त्याला नक्कीच करू शकता. तर हा जो चिवडा आहे तर हा चिवडा मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अगदी झटपट अशा पद्धतीने नक्की हा कुरमुरा ट्राय करून बघा. सिंपल अशा पद्धतीने आणि झटपट आणि खूप छान आणि टेस्टी असा लागतो. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी सर्वप्रथम पप्पांना दिलेला आहे. पप्पांनाही कुरमुरा खूप आवडलेला आहे. त्यानंतर मी आईलाही कुरमुरा दिलेला आहे, म्हणजे आई आता इथं नाश्ता करणार आहे. तर मी ज्या चुलीवरती चिवडा केला होता, आई आता त्याच चुलीवरती चपात्या करते. आणि इथे आई बरंचसं म्हणजे भात, भाजी, भाकरी, चपाती वगैरे शक्यतो चुलीवरतीच करते. तर आईलासुद्धा हा चिवडा आवडलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.